बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी पंजाब अभियांत्रिकी महाविद्यालय चंदीगड इथं 3 नवीन कायद्यांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. या काळात गृहमंत्री अमित शहा हेही त्यांच्यासोबत राहिले. इथं त्यांनी भारतीय न्यायिक संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा, चंदीगडमध्ये लागू केलेले कायदे याचे डेमो देखील पाहिले. प्रथम गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या भाषणात सांगितलं की नवीन कायद्यानंतर आम्ही ब्रिटिश काळातील गुलाम गुन्हेगारी व्यवस्थेपासून मुक्त झालो आहोत. आता तारीख पे तारीखचा खेळ संपला आहे. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आता तारीख पे तारीखचे दिवस संपले आहेत. नवीन कायद्यांमुळे दहशतवादाविरोधातील लढाई मजबूत होईल. भ्रष्टाचार विरुद्धच्या लढाईतील कायदेशीर अडथळे दूर केले जातील. पंतप्रधान मोदी म्हणाले की 1857मध्ये देशात ब्रिटिश विरुद्ध बंड सुरू झाले. त्यानंतर 1860मध्ये ब्रिटिशांनी IPCची स्थापना केली. या कायद्यांचा उद्देश भारतीयांना शिक्षा करणं आणि त्यांना गुलाम बनवणं हा होता. अनेक लोकांच्या बलिदानानंतर 1947मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याची पहाट झाली. लोकांमध्ये त्यावेळी काय स्वप्न होती, किती उत्साह होता. इंग्रज निघून गेले तर ब्रिटिश कायद्यापासून मुक्त होतील असं लोकांना वाटत होतं. हे कायदे इंग्रजांसाठी शोषणाचे साधन होतं, ज्याद्वारे त्यांना भारतात आपली सत्ता बळकट करायची होती. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कथित नाराजीला भाजपचे दिल्लीतील काही नेते रसद पुरवत असल्याचा मोठा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे महायुती, विशेषतः भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी शिवसेनेच्या नगरसेवकांची मातोश्रीवर एक बैठक बोलावली होती. या बैठकीत बीएमसीच्या निवडणुकीची रणनीती आखण्यात आली. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची नाराजी भाजपतील नेत्यांच्या बळावर सुरू असल्याचा आरोप केला. ते म्हणाले, महायुतीमध्ये सत्ता स्थापनेचा जो तिढा निर्माण झालाय आणि जो खेळ सुरू आहे या सगळ्यात एकनाथ शिंदे यांना दिल्लीतील भाजपचे काही नेते रसद पुरवत आहेत. ते पुढे म्हणाले, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपर्यंत भाजप एकनाथ शिंदे यांना गोंजारेल, पण एकदा निवडणुकीचा हेतू साध्य झाला की त्यांचे काय करायचं ते करेल. भाजपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आव आणून आपल्या विविध यंत्रणा राबवल्या. त्यांनी RSSचा वापर केवळ पत्रिके वाटण्यापुरता केला. सध्या सुरू असलेल्या सत्ता स्थापनेच्या वादात शिंदेंच्या मागे दिल्लीतील भाजपची मोठी शक्ती आहे.
भाजपचा मूळ उद्देश मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्याचा आहे. उद्धव ठाकरे यांनी या बैठकीद्वारे मुंबईतील सर्व 36 विधानसभा मतदारसंघातील 227 प्रभागात तयारीला सुरुवात केली आहे. या प्रकरणी पक्षाच्या आमदारांसह नेते, सचिव आणि संघटकांवर वेगवेगळी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या अंतर्गत विनायक राऊत, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सुनील राऊत, बाळा नर, सुनील शिंदे, अमोल कीर्तीकर यांच्यासह एकूण 18 जणांची टीम प्रत्येकी 2 विधानसभा मतदारसंघातील 12 प्रभागांचा आढावा घेईल. त्यानंतर आपला अहवाल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सादर करेल. या अहवालाच्या आधारावर महापालिकेच्या जागांची वर्गवारी करून पक्षाचा निवडणुकीचा आराखडा निश्चित केला जाईल. पुणे ते अहिल्यानगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा येथील जयस्तंभ परिसरात 7 वर्षापूर्वी 2 गटात वाद होऊन हिंसाचार झाला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी तत्कालीन सरकारने कलकत्ता उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश जय नारायण पटेल यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी आयोग गठीत केला. सदर आयोगास शासनाने वेळोवेळी काम पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ दिली. मात्र अद्यापपर्यंत आयोगाचं काम पूर्ण झालं नसून आता आयोगास राज्य सरकारने 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत 15वी मुदतवाढ दिली आहे. महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव भिकन ठाकूर यांच्या सहीने सदर आदेश पारित करण्यात आलेला आहे. कोरेगाव भीमा घटनेबाबत चौकशी करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या आयोगास शासनाचे आदेशानुसार यापूर्वी 30/11/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु आयोगास अद्याप काही साक्षीदारांच्या साक्षी नोंदवायच्या आहेत. यासाठी वेळ लागत असल्यानं आयोगानं आणखी कमीत कमी 4 महिने मुदतवाढ देण्याची मागणी शासनाकडे केली होती. त्या अनुषंगाने आयोगास आणखी मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार कोरेगाव भीमा घटनेबाबत चौकशी करण्यासाठी शासनाने माजी न्यायमूर्ती जय पटेल यांच्या अध्यक्षतेखाली कोरेगाव भीमा आयोगाचे उर्वरित कामकाज पूर्ण करण्यास आणि शासनास अंतिम अहवाल सादर करण्यासाठी आयोगास 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. संबंधित कालावधीत आयोगाचे कामकाज कालबद्ध रीतीने पूर्ण करून शासनास अंतिम अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. कोरेगाव भीमा चौकशी आयोगाची कार्यकक्षा आणि इतर अटी शर्ती 9 फेब्रुवारी 2018 रोजीच्या अधिसूचनेनुसार कायम राहणार आहेत. आतापर्यंत चौकशी आयोगाने 50 पेक्षा अधिक जणांच्या साक्षी नोंदवल्या आहेत. महायुती सरकारचा शपथविधी अवघ्या एका दिवसावर आला असताना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली आहे. ताप, घशाचा संसर्ग आणि पांढऱ्या पेशी घटल्यामुळे मंगळवारी दुपारी ते ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात गेले. तिथं विविध तपासण्या केल्यानंतर ते 3च्या सुमारास मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. एकनाथ शिंदे 3 दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यातील दरेगाव या आपल्या मूळ गावी गेले होते. तिथं त्यांना 105 डिग्री ताप आला होता. त्यांना सलाईनही लावण्यात आली होती. मुंबईत परतल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत काहीशी सुधारणा झाली, पण ताप उतरत नसल्यामुळे आता अखेर त्यांच्यावर रुग्णालयात जाण्याची वेळ आली होती.
रुग्णालयातून सुट्टी मिळाल्यानंतर शिंदेंनी पत्रकारांशी संक्षिप्त संवाद साधला. त्यात ते म्हणाले, आता माझी तब्येत बरी आहे. मी चेकअपसाठी इथं आलो होतो. दुसरीकडे डॉक्टरांनी खबरदारी म्हणून एकनाथ शिंदे यांची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणीही केली आहे. मात्र या दोन्ही चाचण्या निगेटिव्ह आल्या आहेत. मात्र पांढऱ्या पेशी कमी जास्त होत असल्यानं अजूनही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सतत येत असणाऱ्या तापामुळे अँटीबायोटिक औषधं सुरू आहेत. या आजारपणामुळे शिंदेंनी घराबाहेर पडणं टाळलं होतं. दुसरीकडे नव्या सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात आता शिंदेंची शिवसेना सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यांनी भाजप नेत्यांसोबत आझाद मैदानावर पाहणी केली. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवसेनेचे केंद्रीय मंत्री आणि भाजप आमदारावर गंभीर आरोप केलेत. माझ्या पराभवासाठी विरोधकांचे तिकीट देखील फायनल केले होते, असा आरोप संजय गायकवाड यांनी प्रतापराव जाधव आणि सचिन कुटे यांच्यावर केलाय. या आरोपाबाबत रविकांत तुपकर यांनी खुलासा केलाय. संजय गायकवाड यांनी केलेल्या आरोपात सत्यता असून हा सर्व घटनाक्रम मी अनुभवला असल्याचं तुपकर म्हणाले. रविकांत तुपकर म्हणाले की संजय गायकवाड यांनी केलेले आरोप खरे आहेत. त्यांनी सांगितलेला सर्व घटनाक्रम मी अनुभवला आहे. महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी आमची मातोश्रीवर बैठक झाली होती. या बैठकीनंतर उद्धव ठाकरे यांनी मला एबी फॉर्म देखील दिला. मात्र ऐनवेळी उद्धव ठाकरे यांनी शब्द फिरवला आणि मला नकार देण्यात आला. या सर्व प्रकरणाबाबत शिवसेनेचे नेते अनिल परब यांनाही माहिती असल्याचं रविकांत तुपकर म्हणाले. मला उमेदवारी मिळू नये यासाठी काही ज्येष्ठ नेत्यांनी महाविकास आघाडीतील दुसऱ्या पक्षातील लोक कामाला लावले. प्रतापराव जाधव यांना माझ्याबद्दल द्वेष आहे. 2019ला मी त्यांच्या विरोधात प्रचार केला होता. मला उमेदवारी मिळाली असती तर प्रतापराव जाधव यांना भविष्यात जड गेलं असतं. संजय गायकवाड यांनी प्रतापराव जाधव यांच्यावर केलेले आरोप गंभीर आहेत. ते खरे बोलणारे व्यक्तिमत्व आहे. आपल्याच पक्षातील नेत्याने पुढं जाऊ नये यासाठी कशा प्रकारे कारस्थान रचलं जातं हे संजय गायकवाड यांनी समोर आणलंय, असंही रविकांत तुपकर म्हणाले. रविकांत तुपकर यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे महाविकास आघाडीला अति आत्मविश्वास आला होता. विधानसभा निवडणुकीत आमच्यासारख्या छोट्या घटक पक्षांना सोबत घेतलं नाही. अति आत्मविश्वासामुळे महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत यश आलं नाही, अशी टीका तुपकर यांनी केली. आम्हाला सोबत घेतलं असतं तर चित्र वेगळं असतं, असंही ते म्हणाले. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकवाडीच्या गावकऱ्यांनी मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा घेतलेला निर्णय अखेर स्थगित केलाय.
प्रशासनाच्या दबावामुळे ही निवडणूक प्रक्रिया थांबवल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी दिली. या घटनाक्रमानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मारकवाडीच्या ग्रामस्थांचे कौतुक केलं. माळशिरस तालुक्यातील मारकवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम मशीनच्या मतदानावर आक्षेप घेतला होता. त्यानुसार त्यांनी ईव्हीएमची सत्यता पडताळून पाहण्यासाठी मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा ठराव पारित केला होता. तसंच ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचं निवेदन तहसीलदारांकडे सादर केलं होतं. पण प्रशासनाने त्यांची मागणी फेटाळली. त्यानंतर ग्रामस्थांनी आज होणारी मतदान प्रक्रिया स्थगित केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या घटनाक्रमावरून सरकारवर तीव्र आगपाखड केली. नाना पटोले आपल्या एका ट्विटमध्ये म्हणाले की, मारकवाडीच्या ग्रामस्थांच्या धाडसाला सलाम. विधानसभा निवडणुका पारदर्शक पद्धतीनं पार पडल्या नाहीत अशी राज्यातील जनतेला शंका आहे. आपल्या शंकेचं निरसन करण्यासाठी सोलापूरच्या मारकवाडी ग्रामस्थांनी आज मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची तयारी केली होती. पण प्रशासनाने जमावबंदी आदेश लागू करून पोलिसी बळाचा वापर करून गावकऱ्यांना मतदानापासून रोखलं. मारकवाडीमध्ये प्रशासन ब्रिटिशांप्रमाणे वागत आहे, त्यामुळे ईव्हीएम आणि निष्पक्ष निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मतदान प्रक्रियेत काही घोळ नाही तर प्रशासन एका छोट्या खेड्यात मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यायला का घाबरतंय? आपलं बिंग फुटेल म्हणून ईव्हीएमवरचं मतदान निर्दोष आहे, त्यात काही घोटाळा नाही हे जनतेला पटवून देण्याची संधी प्रशासनाने भाजपच्या दबावामुळे गमावली आहे. त्याचवेळी मारकवाडीच्या ग्रामस्थांनी लोकशाहीच्या रक्षणार्थ एका मोठ्या लढ्याची सुरुवात केली. काँग्रेस पक्ष या लढाईत ग्रामस्थांसोबत आहे. या लढ्याचे आगामी काळात मोठ्या युद्धात रूपांतर होऊन लोकशाहीचा विजय होईल, डरो मत, असं पटोले म्हणाले. भाजप प्रणित महायुती सरकारच्या शपथविधीला अवघ्या एक दिवसाचा अवधी उरलाय. पण महायुतीमधील खातेवाटपावरून सुरू झालेली राजकीय आदळआपट अद्याप संपली नाहीये. सर्वाधिक 132 जागा जिंकणारा भाजप एकीकडे राजकीय पलटावर आपले एक एक प्यादे हुशारीनं पुढं सरकवत आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेही मुख्यमंत्रीपदाच्या मोबदल्यात शिवसेनेला सरकारमध्ये एका मजबूत स्थितीत नेण्याचा प्रयत्न करतायत. यामुळेच महायुतीमध्ये महाविजयाच्या आनंदोत्सवाऐवजी एकमेकांविरोधात जोर बैठका सुरू आहेत. मागील 10 दिवसांपासून सुरू असलेला घटनाक्रम पाहता महाराष्ट्राला भाजपचा मुख्यमंत्री मिळेल हे स्पष्ट झालंय. पण चेहरा कोण असेल हे भाजपच्या बुधवारी होणाऱ्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीनंतरच स्पष्ट होईल. पण या सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर दबावाचं राजकारण करण्याची वेळ का आली? शिवसेना नेते दीपक केसरकर यांचे एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य केलं जावं हे विधान यासंबंधी फार बोलकं असल्याचं मानलं जातंय.
महाराष्ट्राच्या राजकीय घटनाक्रमावर नजर ठेवणाऱ्या विश्लेषकांच्या मते राजकारणात गरजेनुसार निर्णय घेतले जातात. जून 2022मध्ये एकनाथ शिंदे यांना मोठं महत्त्व होतं. भाजपने उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सोपवली होती. पण आता 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर स्थिती पूर्णतः बदलली आहे. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. विशेषतः महायुतीत शिंदेंच्या तोडीस तोड असणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा मित्रपक्षही आहे. या मित्रपक्षाने भाजपला बिनशर्त मजबूत पाठिंबाही दिलाय. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे एकनाथ शिंदे यांची महायुतीमधील स्थिती दुबळी झाली आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. यामुळेच एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी दबावाचं राजकारण करण्याची वेळ आली आहे. कधी काळी अविभाजित शिवसेनेसाठी उद्धव ठाकरे हेच करत होते. त्यामुळे एकनाथ शिंदे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याच मार्गानं पुढे जात असल्याचंही मानलं जात आहे. एकनाथ शिंदे यांनी आज सह्याद्री अतिथीगृहावर बैठक बोलावली आहे. या बैठकीनंतर कदाचित संध्याकाळी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठक होऊ शकते, असं शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी सांगितलं. महायुती सरकारचा 5 डिसेंबर रोजी सायंकाळी शपथविधी सोहळा पार पडणार आहे. आज महायुतीच्या नेत्यांची आझाद मैदानावर सोहळ्याच्या तयारीची पाहणी केली. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय 4 डिसेंबर रोजी जाहीर होईल, असंही त्यांनी सांगितलं. महायुती सरकारचा 5 डिसेंबर रोजी शपथविधी ठरला आहे. मात्र अद्यापही मुख्यमंत्री कोण हे ठरलं नाहीये. त्यातच खातेवाटपावरून एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. या सर्व घडामोडींवर संजय शिरसाट यांनी भाष्य केलंय. तसंच संजय राऊत यांना एक मित्रत्वाचा सल्ला देखील दिला आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे कालच्या सर्व बैठका रद्द झाल्या होत्या. एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी सह्याद्री अतिथीगृह इथं बैठकीचं आयोजन केलंय. सह्याद्री अतिथीगृहावरील ही बैठक झाल्यानंतर कदाचित आज संध्याकाळी महायुतीचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची बैठक होणार असल्याचं शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी सांगितलं. कोण काय बोलेल यावर भाष्य केलं जाणार नाही. वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल, असं संजय शिरसाट म्हणाले. तर अंजली दमानिया यांच्या दाव्यावर भाष्य करणं संजय शिरसाट यांनी टाळलं. कोण अंजली दमानिया? काहीही बोलणाऱ्या प्रत्येकाला आम्ही महत्त्व देत नाही, असं ते म्हणाले. पुढं बोलताना शिरसाट यांनी संजय राऊत यांना मित्रत्वाचा सल्ला दिलाय. राऊत यांनी आता फक्त शांत राहावं, लोकांना कंटाळा येईल इतकं बोलू नका, असं शिरसाट म्हणाले.